नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पांचाळ आपलं स्वागत करतो आपलं आवडतं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे ह्दयरंग - मराठी कथा. मित्रांनो, एक धनगर मेंढ्या चरायला सोडून ढोल वाजवत बसायचा. एका दिवशी ढोलाच्या आवाजाने एक हरिणी त्याच्या शेजारी येऊन बसली. जसजशी त्या ढोलावर धनगराची थाप पडायची तसं तसं त्या हरिणीच्या डोळ्यातून अश्रू यायचे. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, 3, 4, 5 दिवसांमागून दिवस गेले, पण परिस्थिती काही बदलली नव्हती. धनगर जसजसं ढोल वाजवायचा ती हरिणी तिथे येऊन जवळ बसून रडू लागायची. एक दोन वेळा त्या धनगराने त्या हरिणीला हाकलले देखील, पण जसजशी ती थाप ऐकू यायची ती पुन्हा त्या आवाजाने तिकडे ओढली जायची. मग एक दिवस धनगर ढोल वाजवता वाजवता मध्येच थांबला. ती हरिणी रडणं थांबवून निघून जाऊ लागली. त्याने पुन्हा वाजवायला सुरुवात केली. हरिणी पुन्हा जवळ आली. धनगराने हरिणीसमोर हात जोडले आणि म्हणाला, माझं काही चुकतं का गं? मी कित्येक दिवस बघतोय, जेव्हा जेव्हा मी ढोल वाजवतो तेव्हा तेव्हा तू इथे येऊन रडतेस. कारण काय आहे सांग ना, माझं काही चुकतं का गं? तेव्हा ती हरिणी म्हणाली, तुम्ही कोण आहात मला माहीत नाही, हे काय वाद्य आहे मला माहीत नाही, पण जेव्हा तुम्ही हे वाद्य वाजवता यावर पडणारी तुमच्या हाताची प्रत्येक थाप माझ्या काळजावर घाव घालते हो. कारण याला जे कातडं लावलंय ना ते माझ्या आयुष्याचा साथीदार माझ्या नवऱ्याचा आहे. हे ऐकून धनगर निशब्द झाला. हरिणी पुढे म्हणाली, माझी एक विनंती आहे तुम्हाला, माझ्या मृत्यूनंतर या वाद्याच्या एका बाजूला माझं कातडं लावा, कारण या वाद्यातून मनाला परमोच्च सुख देणारे संगीत तेव्हाच बाहेर पडेल जेव्हा दोन्ही बाजूंनी ढोल तितक्याच लयमध्ये वाजवला जाईल, म्हणजेच त्याच्या एवढंच दुःख मलाही सहन करावं लागेल. असं म्हणून त्या हरणीने जागीच प्राण सोडला. दुःखी मनाने त्या धनगराने त्या हरिणीचं कातडं ढोलाच्या एका बाजूला लावलं. आज तो ढोल वाजवताना त्या हरिणीच्या डोळ्यातून पाणी येत नाही, पण तो ढोल वाजवणाऱ्या धनगराच्या डोळ्यात मात्र अश्रू दाटून येतात. कारण जेव्हा तो ढोल दोन्ही बाजूने वाजतो तेव्हा त्याला वाटतं ते जोडपं एकमेकांशी बोलून आपले सुखदुःख वाटून घेत आहेत. ज्याने जन्मच नाही तर मरण देखील वाटून घेतलं. तर मित्रांनो, ही कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या एका नवीन कथेत, तोपर्यंत आनंदी रहा. धन्यवाद.